राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला अशी एक मराठी चित्रपटाची हिरोईन आहे, त्या नटीबद्दल बोलायचं आहे आणि तिचं चित्रपटातलं काम, अभिनयाची आपण सगळी आवड आहे, पण तिचं खाजगी आयुष्य आणि तिच्यापेक्षाही महत्त्वाचं, कारण आपलं नावच आहे आज बाईचा नाद करायचा नाही. तिने कोणाकोणाचा कार्यक्रम केला आणि ती बी करेक्ट केला आहे हे आपण बघू. इंटरेस्टिंग कथा आहे, तुम्हाला सांगतो, स्टोरी आहे, सत्यकथा आहे. पद्मा चव्हाण नाही ऐकून असते, जुन्या माणसांना सगळं माहिती. ही पद्मा चव्हाण ही जी हिरोईन आहे, त्याचा कुलदीप पवारांच्याबरोबर चित्रपट होता बघा, जावयाची जात म्हणून, एक नंबर पिक्चर होता, लय फेमस. ती नटी आपले जे आचार्य अत्रे आहेत ना, महान लेखक पु ल देशपांडेसारखे, ते आचार्य अत्र्यांनी तिला उपाधी दिली ती कशाची माहिती आहे का, की ही महाराष्ट्राची मर्लिन मनरो आहे. आता मर्लिन मनरो कोण तुम्हाला कळत नाही, ज्यांना आहे त्याला, पण आता शेतकरी माणसाला काय करणार आहे. मर्लिन मनरो म्हणजे त्या काळातली फॉरेनची, म्हणजे पलीकडची, म्हणजे पांढऱ्या पांढऱ्या बाया असतात तिकडं परदेशात, तसली बाई. पण ती लई देखणी, डान्सर बिन्सर आमकं तमकं, ती म्हणजे तिथे केस बीस असं सोनेरी असतात बघा. तुम्ही बघा कधी गुगलला सर्च करून मर्लिनचा फोटो बघा, एक नंबर. तर ही मर्लिन मनरो अशी तिला उपाधी मिळाली होती, इतकी ती देखणी बाई. आणि पहिला चित्रपट तिचा वयाच्या 15व्या वर्षीच आकाशगंगा म्हणून आला. चित्रपट बी बऱ्यापैकी चालला, महाराष्ट्राला तिची ओळख झाली, हिंदीमध्ये काम केलं. 1966 साली तिला असं वाटलं की बाबा आता लग्न करा हरकत नाही, प्रपंच करा हरकत नाही. मग तिने चित्रपट क्षेत्रातले जे व्यक्ती आहे, आता चित्रपटात पडद्यावर दिसतात ते बावल्या असतात. बावल्या म्हणजे कसं की त्याच्या एक चित्रपट निर्मितीमागं दिग्दर्शक, कला, परत निर्माता, त्याच्यानंतर लेखक, गीतकार, संगीतकार अनेक म्हणजे तिथं हात राबत असतात. आपण फक्त हिरो हिरोईन दिसतात, असा विषय. 1966मध्ये कमलाकर तोरणे यांच्याबरोबर लग्न केलं. लई दिवस काय चाललं नाही, त्या बाईला त्या माणसाचा कटाळा आला का काय झाला, त्या पद्मा चव्हाणनी तो घटस्फोट घेतला, विषय क्लोज. कारण हिरोईनच्या डोक्यात आहे ना एक कल्पना असते, तुम्हाला सांगतो. आता तुम्ही सुद्धा तुमच्या पुरत्या आरशा पुढं तुमच्या घरातल्या हिरोईन असताना समजत असताना, कारण मरणाच्या बाया पावडरन, लिपस्टिकन, आमकन तमकन, मागाचे परफ्यूमन, हे सगळं पैसे आपल्या परदेशात जातात, तुम्हाला सांगतो. भारतीय उत्पादन वापरत नाहीत बाया. आता ही जी पहिला चित्रपट म्हणजे ते घटस्फोट झाला आणि त्यानंतर तिच्या आयुष्यात एक माणूस आला. तो माणूस समजून घेणं गरजेचं ना, आजच्या स्टोरीचा हिरो तोही ध्यानात ठेवा. त्या व्यक्तीचं नाव आहे चंद्रकांत खोत. नाव ऐकून असन, अजून अख्खा परिचय. ते गीतकार, व्हेरी टॅलेंटेड माणूस, लय हुशार बुद्धिमान माणूस, एक नंबर. तो गीतकार पण होता तो चंद्रकांत खोत. त्याच्यानंतर कवी होता, कादंबरी होती आणि त्यांचं जे लिखाण होतं ना, ही थोडंसं बोल्ड होतं. बोल्ड म्हणजे कसं, बोल्ड स्वरूपाचं. आता तो काळ कावाचा आहे बघा, तर त्या काळामध्ये ते बोल्ड लिखाण इतकं सोपं नव्हतं. आता काय अहो, सगळं मोबाईलनी बोल्ड काय आणि गोल्ड काय सगळे एकच जार होऊन बसले आता. पण त्या काळात ती गोष्ट फार विशेष होती. आणि हा गडी बी दिसायला देखणा आणि बुद्धिमान. त्यांच्याबरोबर त्यांनी त्याला पाहिलं, त्यांनी त्याला पाहिलं. आणि त्याच्यानंतर हे चंद्रकांत जे खोत आहेत ह्यांचा स्वभाव जाणून घेऊ आपण. हे पहिली गोष्ट नास्तिक आहेत, ध्यानात ठेवा. मग त्या काळापर्यंत, त्या घटना घडीपर्यंत ते नास्तिक होते. म्हणजे परमेश्वराव देवावर त्यांचा विश्वास नव्हता, त्यांचा विज्ञानावर विश्वास होता. आणि जगात जसं कोणी आहे ना त्याचा आपण आदर केला पाहिजे, तुम्हाला सांगतो. आणि त्या एखादा नास्तिक असेल तर त्याला पटवून दिलं पाहिजे की बुवा मी देव मानतो, मी आस्तिक आहे आणि तो कसा आहे ते त्यांनी पटवून दिलं पाहिजे. असा एक चर्चेतून मार्ग निघाला पाहिजे. आता ते जे नास्तिक होते चंद्रकांत खोत, ह्यांनी 1981मध्ये ओळख झाली. त्या एका चित्रपटाच्या सेटवर दोघांची ओळख झाली, एकमेकाच्या ते प्रेमात पडले. कोण? ह्या पद्मा चव्हाणच्या. दोघे दोन मराठी माणसं, महाराष्ट्रीयन माणसं. आता महाराष्ट्रीयन माणूस प्रेमात जरी पडला तर लय खतरनाक प्रेम करतो, तुम्हाला सांगतो, सोडतच नाही लवकर. हा, ते काही होऊ तिथं तुटन तिथं फाटन म्हणतो, पण तो कडलाच लावतो. हा, आता हिथं विषय असा झाला, ही चंद्रकांत खोते टॅलेंटेड माणूस आणि लेखक बिखक गीतकार ही लोक आहेत ना, शक्यतो अशी एकटी राहतात, जास्त त्या अभ्यासात वेळ देतात आणि त्यांचं वाचन असतं, लिखाण असतं, त्यांची एक वेगळी दुनिया असतं. पद्मा चव्हाण आयुष्यात आल्यापासून बुवा त्यांचं प्रेम जमलं. 1981 साली लिव्हिंगमध्ये राहत होते. आता तसं आत्ताच्यासारखं नाही. आता पोरगी बापाला म्हणते मी इंजिनिअरिंगला चालत आहे, मला ITला इंजिनियर व्हायचं आहे, सॉफ्टवेअर व्हायचं आहे, कॉम्प्युटर व्हायचं आहे. मुलींच्या रूममध्ये प्रवेश करते आणि बॉयफ्रेंडबरोबर राहते, वडिलांना तपास नाही. हरियाणा, पंजाब तिकडून सुद्धा बऱ्याच मुली अशा येतात. पुण्यातलं संपलेलं आमचं कशाला. आणि पोरी सुद्धा त्या बाकीच्या मैत्रिणी इतक्या चॅप्टर असतात की त्यांच्या घरनं फोन आला किंवा घरनं कोण माणूस आला की ती क्लासला गेले, तिचा एक्स्ट्रा क्लास आहे, ती येईनच मी फोन करते, बरोबर कार्यक्रम मॅनेज करतात ते, तुम्हाला सांगतो. परत बॉयफ्रेंडची इथून परत पोरींच्या रूममध्ये येतात. लय अवघड आहे या दुनियाचं. आता तो जो काळ आहे, आता लिव्हिंगमध्ये सहज राहतात लोक, काय वाटत नाही. आपल्या गावाकडं नाही का, आयला अमक्या तमक्याची पोरगी पळून गेली बुवा, आयला जग काळच बिघडला, जगच बिघडला, असं आपण कानामागं टाकतो. पहिल्या घटना ऐका येत नव्हत्या या. एखाद्याची चालू लेकरं सोडून बाई पळून गेली बुवा, ह्याची आपल्याला सवय व्हायला लागली आणि हे तितकंच धोकादायक आहे, तुम्हाला सांगतो. हा, सगळ्यात उत्तम ब्रेक मनाचा ब्रेक. हिथं कार्यक्रम कसा झाला बघा. ही चंद्रकांत खोत त्या बाईच्या पद्मा चव्हाणच्या प्रेमात पडल्यापासून, आणि कुठलंही प्रेम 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 असतं, पण ते थोडंसं बेडरूमवरून गेलं तर ते जरा जास्त परफेक्ट होतं असं म्हणतात. म्हणजे बा आपल्याला माहीत नाही, पण जुनी लोकं म्हणतात की बाबा शरीर प्रेमाला जर शरीर संबंधाची जोड असेल तर ती बाई पळून जात नाही, ती बाई निघून जात नाही. आणि नुसती बाई शरीरच बाईचं नका बघू, तर ती बाई जर मनाने जिंकता आली तर 100%च दुधात साखर पडल्याशिवाय राहत नाही. आता विषय असा झाला, लिव्हिनमध्ये ते राहायला लागले. नंतर त्यांच्यात साधारण 1.5-2 वर्ष ते लिव्हिनमध्ये राहिले. त्यांनी याला जाणले, ह्यानी त्याला जाणलं. आता हिरोईनचं आहे ना, आता हिरोईन म्हणजे ती वेगळी लोकं असतात, म्हणजे वेगळी कशी माणसाने माणसं असतात, पण त्यांच्या डोक्यात युगो असतो लय मोठा, सगळ्यांच्याच असतो बरं का, असं काही नाही. मराठीमध्ये ठराविक लोकं सोडली ना, मकरंद अनासपुरे, नाना पाटेकरसारखी, तर सगळे युगोवाले तुम्हाला सांगतो. हा लय मोकार मास त्या पैशाचा आणि लय मोकार मी म्हणजे जगापेक्षा कोणतरीच. आणि ती त्याचं जे एकदा कळा गेली ना, त्याचा चित्रपट गेलं ना सगळं, ती तडफडून तडफडून हो मरते, त्याच्यात जवळसुद्धा कोण नसतं. ही यांची लायकी. पण कसं आहे, हाय तर वर घ्या चालवून, असं आहे. जाऊन आपल्याला काय करायचे. आता आपण काय करू, हा जो चंद्रकांत खोते यांचा करेक्ट कार्यक्रम कसा झाला बघू. 2 वर्ष संबंधात राहिलं, लिव्हिनमध्ये राहिल्यानंतर अशा अफवा पण उठल्या होत्या त्यावेळी. आणि त्यावेळी प्रिंट मीडिया होता, म्हणजे सगळे पेपर, रेडिओ राहायचा, रेडिओला काय असले येत नव्हतं, पण पेपरला राखाण्याचे राखाणे भरून यायचे. आणि लोक त्या काळी चहाचा कप, पद्मा चव्हाणचा फोटो, चंद्रकांत खोतचा आज काय झालं, आता मग उद्या काय झालं. 2 वर्ष राहिल्यानंतर त्यांच्यात बेबनाव झाला, थोडाशी तकतक झाली, भांडणं झाली, विषय काहीच का असा ना, पण त्या पद्मा चव्हाणनी याला बी सोडून दिला. निस्ता सोडला नाही महाराज, सोडून तर दिलाच, पण त्याच्या कोर्टात खटला दाखल केला, केस दाखल केली. त्या केसचं स्वरूप साधारण असं होतं की सदर व्यक्तीने माझ्याबरोबर एकत्र आम्ही नवरा बायकोसारखं 2 वर्ष राहिलो आणि ह्या व्यक्तीने समाजात अश्लीलता पसरवली, घाणेरडं लिखाणी, आणि ते त्या खोतांची जी, चंद्रकांत खोतांची जी कथा कादंबऱ्या होत्या अनुसरून त्या सगळ्या कोर्टात दाखल केला. आणि तिने 4 वकील, एक लिहायला, एक वाचायला त्याची कादंबरी, आणि दुसरा त्याच्यात अश्लीलता शोधायला, आणि जज पॉईंट काढायला. वाट लावून टाकली गाड्याची पार. आठवड्याला जाऊन त्याच्यात उभं राहायचं. शिला इतका मानसिक टॉर्चर केला त्या चंद्रकांत खोतला या बाईनी. आता 2 वर्ष मजा एकमेक. आता तुम्ही म्हणता त्या बाईचं म्हणजे बाईचं सुख उपभोगलं शरीराचं यांनी, असं काही नसतं तुम्हाला सांगतो. तिला बी सुख नाही मिळलं का पुरुषाचं? हां, काही आता ही काही याच्यामध्ये राहत्यात जाण्याबरोबर आपल्याला काय करायचं आपण ते तुम्हाला विषय नंतर सांगत. म्हणजे असं काही नसतं की प्रेम द्या आणि प्रेम घ्या, असं काय नाही. पण त्याला त्या कोर्टात खेचून त्याला इतका मानसिक त्रास दिला, इतका मानसिक त्रास दिला की प्रत्येक वाक्यागणित हे केलं. मग ह्याने बी शेवट एक चंद्रकांत खोतांनी बी एक वकील दिला आणि वकील म्हणला सगळं मला कळतंय हो तुमचं, की तुमच्या अन्याय होतो ही, पण तुम्ही मला केस द्या, मी त्याला डिफेंड करतो माझ्या पद्धतीने, बरोबर. हे असंच असतं बा, लढून लढून मारायचे, पार त्यांचं पैसं बिसं पार लय पैसे लागतात वकिलाला, तुम्हाला सांगतो, काळा कोट लय खतरनाक. मग शी लावला ह्याने वकील दिला चंद्रकांत खोतनी, झाली डिफेंड चालू, म्हणजे जे बोलले त्याला डिफेंड करावं लागतं, क्रॉस करावं लागतं. हे चालू झाल्यानंतर चंद्रकांत खोतांनी त्यांच्या सैनिशी म्हणजे अर्जानिशी ॲफिडेविट करून असं केस केली त्याच्यावर की मी पूर्ण ब्रह्मचारी होतो, मी पुरुष आहे, माझा काही कुठल्या स्त्रीशी संबंध नव्हता, काही शारीरिक संबंध, माझं ब्रह्मचर्य म्हणजे मी जे ब्रह्मचर्य होतं ती ह्या बाईने क्रॅक केलं, हे ह्या बाईने माझं ब्रह्मचर्य सोडायला लावलं, अशी केस त्यांनी केली. आता ही वकीलच कमाल असती सगळी. हां, मग ती खड्याचं खोटं आपलं खऱ्याचं खोटं आणि लबाडाचं तोंड मोठं असा विषय असतो. ही केस 2-3 वर्षे 4 वर्ष चालली. त्या 4 वर्षाच्या कालावधी ही दोन्ही जी लोकं आहेत, पद्मा चव्हाण आणि चंद्रकांत खोत, ही समाजाशी निगडीत लोकं होती, कलाकार होते, जे तो आपापल्या क्षेत्रात ग्रेट होता. आणि त्यांचं काय चाललंय खाजगी हे समाजाने इतकं त्यांना तुम्हाला सांगतो इतकं खप त्या पेपरचा आणि इतकं त्यांना टॉर्चर करायला सुरुवात केली. सारखे ते प्रश्न विचारणे पत्रकारांनी, यांनी तो गराडा, ह्या सगळ्या गोष्टीचा चंद्रकांत खोतांच्या मानसिकतेवर परिणाम झाला. त्यांच्या लिखाण त्यांनी जे केलं त्याच्यावर सगळी त्या लिखाणाची चिरफाड झाली गेली प्रत्येक वाक्याची, त्याचाही झाला. आता ह्याच केसचा निकाल लागला. केस सदानंद चंद्रकांत खोतांनी जिंकली आणि 4000चा दंड त्या पद्मा चव्हाणला झाला बा, हिरोईनला. बरं होऊन द्या, तिने विषय सोडून दिला. मग ती त्यांच्या ह्याच्यात चित्रपट आणि काळ बदलतो, प्रत्येकाचा एक काळ असतो, तुम्हाला सांगतो. हां, गावात आपल्या डॉक्टर असतो बघा, नवीन आला एक डॉक्टर आहे, वर्ष 2 वर्ष लय बाहेर चालतो, दुसरा डॉक्टर आला की पहिला कमी पडतो दुसरा, म्हणजे त्याचा एक काळ असतो, प्रत्येक धंद्यात तसंच आहे. त्याच्यामुळं लक्ष्मी जवळ येते ना तवर तिचा आदर करा. ती जर योग्य मार्गात गुंतवली साठवली तरच त्याचं तो कल्याण होणार आहे, नाहीतर त्याचा कार्यक्रमसुद्धा करेक्ट होणार आहे. पैशाला जपा, घरच्याला लक्ष्मीला पण जपा. आता हिथं ह्यांचं काय झालं, चंद्रकांत खोतांचं आर्थिक आणि मानसिक दोन्ही प्रकार नुकसान झालं. डोक्यात थोडी फिट बसली त्यांच्या आणि त्यांनी एवढं टॉर्चर बिर्चर हे सगळ्या प्रकारचं त्यांच्या डोक्यावर थोडाफार 10% परिणाम झाला. आणि जो माणूस देव मानत नव्हता, जो माणूस नास्तिक होता, त्या माणसाने हिमालयाचा रस्ता धरला मुंबईवरून डायरेक्ट. हिमालयात तब्बल 15 ते 17 वर्ष त्या माणसाने काढले तिथं. संपूर्ण जे हे लोक आहे ना, आपण जे जगतोय ना आता, मर मर काबाड कष्ट कर, ते बायकाला पोरं प्रपंच, आणि प्रपंच कधी संपत नाही. त्याची जी उणीव आहे ना ती कायम जाणवते. हे झालं की ते, ते झालं की ते, ते त्याच्यातून सुटका नाही. त्यातून सुटका तवाच जेव्हा आपल्याला चौघाच्या खांद्यावर येतात तवाच प्रपंच सुटतो असं आहे. आणि ज्याला सगळ्याचा वीट आला हे जगच नश्वर आहे, तो ईश्वराच्या पायापाशी लवकर जातो आणि त्याला अध्यात्माची गोडी लवकर लागते.
हे नास्तिक माणूस हिमालयात गेला, 16 वर्ष तिकडं तपश्चर्या केली, तिथं काय त्या पद्धतीने काय जगला असेल तो जगला असेल बिचारा, त्यांनी सगळं सोडून दिलं, हे गेला निघून तिथं, कारण त्याच्या डोक्यात थोडा परिणाम झालता. त्याच्यानंतर आता त्याची काय पुण्याई कामाला आली म्हणा किंवा वर नियती असती तिला काय न्याय करायचा होता म्हणा, पण 12 सप्टेंबर 1996 ह्या रोजी पद्मा चव्हाणचा अपघात ॲक्सिडेंटमध्ये डायरेक्ट मृत्यू झाला बरं का. ती मरून गेल्यानंतर 2-4 वर्षांनी तो आला मुंबईत परत, चंद्रकांत खोत परत मुंबईत आला. पण तो असा आला की त्याला ओळखणंच कठीण होऊन गेलं. संपूर्ण टक्कल पडलेलं, पांढरं शुभ्र मोठी दाढी, त्याच्यानंतर पठाणी ड्रेस पण तो भगव्या कलरचा एकदम असा भगवा म्हणजे कसं आहे की त्या ह्याचं प्रतीक येते म्हणजे वैराग्याचं, त्या भगव्या कलरचा ड्रेस असं म्हणजे, आणि गळ्यात माळा वगैरे. आणि येऊन त्यांनी साईबाबांचं मंदिर आहे बघा, त्या साईबाबांचं मंदिर कुठे चिंचपोकळी रोडला मुंबईत, त्या साई मंदिरात त्यांनी राहायला सुरुवात केली. आता त्यांचं ती वेशभूषा वय बी सगळं बघून लोकं पाया पडायची, लोकं काही समस्या, पण ते मध्ये आधी बरळायचे, बोलायचे, लोकांना सांगायचे की माझ्यावर कुणीतरी करणी केलेली आहे, माझी शक्ती अचानक कोणीतरी काढून घेत आहे, असा प्रकारे आणि वेगवेगळं काही बरळायचे असे. त्यांना थोडं बरं वाटायला लागल्यानंतर त्यांनी त्या मंदिरामध्ये एक कादंबरीसुद्धा लिहिली. बघा माणसाची दशा किती वाईट होऊ शकते, बाईच्या नादाला लागले हे मला दाखवून द्यायची. त्याच्यामुळं बाईचा नाद करायचा नाही. आणि 2014मध्ये हार्ट अटॅकने एक 85 वर्षाच्या वय असताना त्यांनी आपला देह सोडला. पण ते सोडत असताना त्यांनी जे सांगून गेलं ते मी तुम्हाला सांगतो की त्यांचं असं म्हणणं होतं की एका बाईने एवढं त्यांच्या आयुष्याची वाट लावली, इतके बदनाम करून टाकलं. आणि त्या माणसं आता काय लोक निलाट नव्हती, आता लोकं कशी निलाट झाली, निलाट म्हणजे कशी निर्लज्ज झाल्यात. म्हणजे कसं की बाबा एखाद्यावर एक आरोप केला बाबा की यांनी अशा अशा धरणाच्या गोठाळ्यात एवढे एवढे पैसे खाल्लं बाबा, तरी ती जर माईक पुढे गेली ना तर ती असं दाखवतात की ती सगळं खोटंच आहे, सगळं ते सगळं तसं आहे की ते बाकीचंच उरकीत बसणार माईक पुढे घेऊन, अशी लोकं निघाली आता. पहिलं तसं नव्हतं. पहिलं कसं आहे आबरूचं, आता ती एक जुन्या माणसाची म्हणे, आबरूचं कुसतं आणि बिगर आबरूचं पोचतं, तशी गंमत आहे. त्याच्यामुळे ही पोचली लोकं आणि ज्या जो खरा आबरूचा माणूस होता त्या माणसाने हा देह ठेवला आणि ही जी बाईनी त्याची वाट लावली अख्ख्या आयुष्याची, तो माणसाला परत एकदा आपण सॅल्यूट करू. चंद्रकांत खोत ह्या माणसाने तुम्हाला सांगतो एका बाईमुळे त्याची वाट लागली. आता पिंजरा चित्रपट तुम्ही बघितला, त्यातला जो मास्तर आहे ना तो सुद्धा महाराज वाईट नव्हता, पण त्याचीसुद्धा वाट बाईमुळंच लागलेली आहे. त्याच्यामुळं बाईचा नाद करायचा नाही. हा, आयुष्यात बाटली आणि बाईचा नाद त्याला जो लागन आणि त्याला काय एका विळखा मारला, त्याचं तुम्हाला सांगतो म्हणजे भिकारी तरी बरा जगवतो अक्षरशः. इतकी वाईट अवस्था करून टाकते ही बाई आणि बाटली. पूर्ण जिवंतपणीच त्याला नरक यातना बघावं लागतात. आता बऱ्याच जणांची काही सोडल्यात बरं का, आता मला हाय मी टचमध्ये आणि काही अजून बी चालू आहे त्यांचा कार्यक्रम. त्याच्यामुळे त्यांना अजून विनंती आहे, तुम्ही लवकरात लवकर तुमचा जीव अनमोल आहे, तुमचं जीवन अनमोल आहे, ह्या नादापासून थोडं लांब राहणार. तुमचा कार्यक्रम कवान कधी कसा होईन, काट्याने काटा काढला जाईन आणि काट्याला सुद्धा कळणार नाही काटाला आपल्याला कधी काढला आणि कुठं काढला आणि कसा काढला. हां, ह्या स्टोरीतून बोध घ्या आणि ह्या दोन गोष्टीपासून लांब राहा, अशी तुम्हाला माझ्या हात जोडून विनंती आहे. आणि सोडायच्या बाबतीत ना लय अडचण आली ना मला फोन करा, मी तुम्हाला बरोबर सांगतो कसं. आपण नुसतं तोडायचंच काम करतोय, जोडत नाही आपण. हा, आपले तोडायचं त्यांचं लफडं आणि आपली लक्ष्मी आणि आपण. हा, आणि बायांनी बी दोरीत खेळा. बायांनी त्या मावशाचं ऐकून, आईचं ऐकून, त्या वडिलाचं ऐकून बरेचसे नवरे सोडून दिल्यात. तुम्हाला सांगतो, माहेरला ऐकायला ते येऊन चुकीचं आहे हे महाराज. ती पोरण लेकरण बाळण घेऊन, हा तुला किंमत आहे ना बाहेर, हा तुला आकड्यावाली बघते ना उलटी, हाय काय लागते काय होते काय काम आपलं, नालायक नीच दुनिया निघाली. आपला पती परमेश्वर आणि आपण. हा, काही त्याचं चुकलं असेल ना त्यांनी चूक मान्य करायची, इथं चुकलं असेल यांनी चूक मान्य करायची आणि नांदा सौख्य बरं राहायचं. काय नाही वा, 5-25 वर्ष 20 वर्ष राहिल्या तुमच्या लाईफमध्ये, कुत्रं खात नाही नंतर तुम्हाला. तुम्ही जगला का मेला, आजारी का, हेच तुम्हाला विचारायला लोकांना भविष्यात वेळ नसणार आहे. इतकी स्वार्थी दुनिया होत चालली. त्याच्यामुळं ह्यातून काय बोध घेता आला तर घ्या, नाही तर जाऊन द्या गाडी. आता काय म्हणणार दुसरं. रामकृष्ण हरी माऊली.